मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी तसेच हैदराबाद येथील आजचे म्हणजे दिनांक 13 नोव्हेंबर 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहे का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात पुणे गुलटेकडीतून. पुणे गुलटेकडीत आज 95+ कांदा गाड्यांची आवक आलेली होती. गोल्टे कांदे 700 ते 900 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत, तर गोल्टा 1100 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मिडियम कांदा 1400 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे, तर मोठे भारी माल 1600 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे विकलेले आहेत. टॉप कांद्याचे काही लॉट 1800 ते 1900 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते कांदे विकलेले आहेत. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी ते कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर हैदराबाद येथे आज 78 कांदा गाड्यांची आवक होती. जुन्या कांद्याचे काही लॉट 2200 ते 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर बिग बेस्ट कांदे 1800 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे 1700 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदा 1400 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे विकलेला आहे. तर जुन्या कांद्याचे बाजारभाव जर पाहिले तर मोठ्या साईज कांद्याच्या भावामध्ये हैदराबाद येथे आज सुधारणा आहे. तर नवीन कांद्याचे बाजारभाव 100 रुपयापासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे निघालेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.